पनवेलजवळील कामोठ्यामधील प्रतीक जेम सोसायटी, जी सुरक्षा, शिस्त आणि उच्चभ्रू रहिवाशांसाठी ओळखली जाते, इथे 16 सप्टेंबर रोजी घडलेल्या 28 लाखांच्या सोन्याच्या दागिन्यांची चोरीने संपूर्ण परिसर हादरला होता. सविता विलास मस्कर यांच्या घरातून किमती दागिने गायब झाले आणि संशयाची सुई थेट शेजारी राहणाऱ्या आणि प्रतीक जेम सोसायटीच्या चेअरमन असलेल्या मोनिका दिघे यांच्याकडे वळली होती. मात्र तेव्हा दिघे कुटुंबियांचा आवाज ठाम आणि आवेशपूर्ण होता. आमच्यावर खोटे आरोप लावले जात आहेत. आम्ही पोलीस तपासात पूर्ण सहकार्य करत असून CCTV footage देखील दिले आहेत, असे हे दाम्पत्य मोठ्या आत्मविश्वासाने सांगत होते. अशातच सोसायटीमध्ये दोन भाग पडले. काही जण मस्करांचे समर्थन करत दिघेंवर आरोप करत होते, तर काही जण दिघेंची पाठराखण करत होते. मस्कर कुटुंबियांनी पोलीस तपासाचं प्रश्नचिन्ह उपस्थित करत पोलिसांनी दिघे कुटुंबियांकडून घेतलेल्या 5 लाखाचं प्रकरण दडपल्याचा आरोप केले. असंख्य CCTV footage, call record, आर्थिक तपास, हालचालींचा मागोवा घेत पोलिसांच्या धडक चौकशीत अखेर आरोपीचा मुखवटा गळून पडला. ज्यांनी स्वतःला निर्दोष म्हणवले त्याच मोनिका दिघे यांनी 28 लाखाचे सोने चोरल्याचे तपास उघड आले आहे. त्यानंतर मोनिका दिघे यांनी अटक करून पोलिसांना मुद्देमाल जप्त केला असल्याचे समजते. याबाबत मस्कर कुटुंबियांनी पत्रकार परिषद घेत आपली आपबीती सांगितली. तर मोनिका दिघे यांच्यावर सर्व गुन्ह्यांमध्ये त्यांचे पतीही सामील असून त्यांना सह आरोपी करावे अशी मागणी सविता मस्कर यांच्या मुलाने केली होती.
मी आभार व्यक्त करते पोलिसांचे की त्यांनी चोराला तर पकडलंच आणि आमच्यावर लागलेला आरोप पण त्यांनी घालवला. त्यांचे मनपूर्वक आभार. आणि सोसायटीमधल्या दोनच मेंबर आमच्या पाठीशी राहिले कायम ठामपणे, एक तर लोटेकर काका आणि पाटील काका, त्यांचे पण आभार व्यक्त करते. पण आता मोनिका दिघे यांना एकटीलाच अटक झालेली आहे. आम्हाला वाटत नाही की त्या एकटी चोरी करू शकतात. त्याच्यामध्ये अजून काही लोकांचा हात असू शकतो. आणि इथून पुढे पण आमच्या फॅमिलीला किंवा माझ्या लहान मुलांना त्यांच्यापासून त्रास होऊ शकतो. आमच्या सेफ्टीचं बघावं पोलिसांनी किंवा इथल्या सोसायटीतल्या मेंबर्सने अशी, आणि अशा लोकांना इथं ठेवायचं का नाही याचाही त्यांना विचार करावा असं मला वाटतं. आम्हाला खूप फिजिकली टॉर्चर केलं, सगळ्यांवर आरोप केला. माझा नवरा, सासू सासरे, माझी नणंद, त्यांचे मिस्टर, सगळ्यांवर आरोप केला. एक आम्ही पेशन्स ठेवले. आम्हाला माहीत होतं की आम्ही चोरी नाही केली, एक दिवस तर चोर पकडणारच आहे. आम्ही काहीच केलं नाही, आम्ही फक्त वाट बघितली. एक तो क्षण येणारच होता आणि तो अखेर आला. पण आम्हाला अजून पण त्यांच्यापासून भीती आहे किंवा ते आमच्या लहान मुलांना काही करू शकतात रागाच्या भरात येऊन, तर त्याची देखील दखल घ्यावी असं आम्हाला वाटतं. हां, आणि सासऱ्यांना माझ्या बोलण्यात आले की तुम्ही चेष्टा करताय का, मस्करी करताय का सोनं घ्यायला याची. आधीच ते पेशंट आहेत, त्यांना जरा काय बोलले की त्यांचा BP वाढतो आणि आम्हाला असे खूप फिजिकल त्यांनी टॉर्चर केलेले आहेत त्यांच्या शेजार शारदा उगले यांनी.
आता मी सांगते की हे आरोपी जे सापडलं ना, त्यांनी खूप त्रास दिला आहे आम्हाला. 2 महिने, 2 महिने घरात आम्ही कसे काढले.
आणि मुलांना माझ्या जावाई किंवा माझी सुनबाई ह्यांच्यावर त्यांनी आरोप केले. सोसायटीतल्या लोकांनी पण खूप त्रास दिला आम्हाला. आजूबाजूचे लोक आहेत इथे, त्यांनी पण खूप त्रास दिला आणि त्यांना साथ दिली त्या लोकांना. आणि आमची साथ कोणी दिली नाही आम्हाला. मान आमचं जाऊन पण आम्हाला मान खाली घालायला लागली. असे लोक इथं नाहीच पाहिजे आम्हाला. आणि हे लोक खूप त्रास, म्हणजे बाजूवाल्यांनी तर शारदा उगले हे लोक खूप त्रास दिलाय त्यांनी आम्हाला. इतका त्रास झालेला ह्या गोष्टीचा सर, की त्यांना कायद्याने काय कारवाई करा तुम्हाला करता येईल तेवढी केली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. हा खूप दळवे सरांचे मी आभार मानते, चव्हाण सरांचे पण मानते आणि ते मॅडम आहे त्यांचे पण मानते. कारण मॅडम मला खूप वेळा म्हणायच्या, तुमचे दागिने गेले ते तुम्हाला भेटतील, तुम्ही फक्त दागिने बघायसाठी राहा, की आज आपल्या घरात असं झालं आहे की तुम्ही जर असं केलं तर तुमच्या मुलाबाळांना कोण बघायचं. आणि त्यांनी मला खूप साथ दिली. आणि दळवे सर, चव्हाण सर, ह्या सरांनी पण खूप मदत केली, त्यांचे पण मी आभार मानते. इथे प्रकार म्हणजे हाच प्रकार, ते लोक दागिने बघायला आले, बघितले तरी त्यांनी खोटा आरोप केला की आम्ही बघायला आलो नाही, पण हे बघायला येऊन त्यांनी ते काम केलेलं आहे. आणि असं सांगितलं गेलं की माझ्याच मुलींनी सांगितलं की माझ्या वहिनीचे दागिने बघा. हे सगळं चुकीचं आणि सगळं खोटे आरोप केले त्यांनी आमच्यावरती. आणि सोसायटीतल्या लोकांनी पण आम्हाला साथ दिली नाही. साथ दिली ते लोटेकर फॅमिली, पाटील फॅमिली ह्यांनी आम्हाला खूप साथ दिली आणि त्यांच्यामुळे आज आमचे दागिने जे गेले काय ते आम्हाला भेटले.
सगळे दागिने मिळाले का तुम्हाला?
अजून एवढं माहीत नाही, पण असं सांगितले पोलिसांनी की तुमचे दागिने भेटले.
आपला आणखी कोणावर संशय आहे का आणि पोलिसांनी किती जणांना अटक केली आहे?
आणखी संशय म्हणजे माझ्या ते त्यांचे मिस्टर किंवा बाजूवाल्यांनी खूप साथ दिली. ह्या लोकांचा पण तपास पोलिसांनी घ्यावा आणि काय का कायद्याने जी कारवाई करता येईल ती त्यांनी करावी.
पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं त्यावेळेस आपल्याला काही याबाबतची माहिती दिलेली आहे का?
हा, आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही आरोपी घेऊन गेलो त्यांना आणि असं असं दागिने तुमचे भेटले आणि ते जे कोण सोनार आहे दादरमध्ये त्यांचे पशी आम्ही मोरून हे केलं आहे, एवढीच माहिती दिली आम्हाला. आणि पोलीस स्टेशनला आम्ही गेल्यानंतर समजलं की हा खरंच आपले दागिने गावले आणि खूप आनंद झाला. मुलं बाळं माझे सगळ्यांना आनंद झाला ह्या गोष्टीचा.
2 महिन्यापूर्वी बरोबर 16 सप्टेंबर रोजी मोनिका दिघे रात्री घरी आल्या होत्या. त्यांनी गोड बोलून मम्मी आणि माझ्या वाईफपासून सोन्याचे दागिने बघितले. त्यानंतर त्यांनी ठिकाणी बघितलं आणि त्यानंतर बरोबर 17 तारखेला त्यांनी सोन्याची चोरी केली. आम्हाला हॉटेलमध्ये घेऊन गेले आणि आम्हाला बोलले की माझं आज खूप मोठं काम झालेलं आहे, असं हे करून आम्हाला ते हॉटेलमध्ये घेऊन गेले. आणि आम्ही गेल्याच्या नंतर त्यांचे हजबंड आणि त्या दोघे एक जवळजवळ 25 ते 30 मिनिटांनी पाठीमागून आले होते. आम्ही चालत गेलो होतो, ते फोर व्हीलरने आले होते, तरी पण 20-25 आणि त्या टाइममध्ये बरोबर त्यांनी सोनं चोरी चोरी केलेलं आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये असा अर्थ होतो की मोनिका दिघे यांचं पर्सनली म्हणणं असं आहे की बाबा, मी एकटीने सोनं चोरी केले. मग हजबंड आणि नवरा बायको घरी असताना बायको चोरी करते, मग नवऱ्याला माहिती नसेल का सोनं चोरी केलेलं? मग हा पोलिसांना एक नम्र विनंती आहे की ह्याच्यामध्ये आरोपी संग सह आरोपी पण सामील आहेत, तर त्यांच्यावरही कारवाई करावी. सुरुवातीच्या काळामध्ये जसं पोलीस चौकशी करत असताना ह्याच्यामध्ये असं झालं की मोनिका दिघे यांनी पोलिसांना काय खोट्या माहिती दिल्या, प्रसार माध्यमांना पण, तुमच्या समोर पण खोट्या माहिती प्रसारित करण्यात आल्या त्यांच्याकडून. सोसायटीमधील इतर लोकांनाही आमच्या परिवाराबद्दल भडकवण्यात आलं. पोलीस तपास करतील, पोलिसांची खोटे म्हणजे बँक स्टेटमेंट देऊन पोलिसांची दिशाभूल मोनिका दिघे यांच्याकडून केली आणि त्या संदर्भात पोलिसांनी तपास केला आणि ज्या दिवशी पोलिसांनी म्हणजे बँक स्टेटमेंट त्यांचे काढले, त्यामध्ये असं आढळून आलं की बाबा, त्याच्यामध्ये त्यांनी सोनारापासून 17 लाख रुपये ऑन अकाउंट घेतले होते. तर 17 लाख रुपयाची एंट्री त्यांना तिथे दिसली. अनिल ज्वेलर्स म्हणून दादरचे ज्वेलर्स आहेत, त्यांच्याकडून ती अकाउंटला एंट्री दिसली होती आणि ते मोनिका दिघे यांनी स्टेटमेंट देताना त्यांचे ती एंट्री एडिट करून पूर्ण प्लॅनिंगनुसार, आणि ह्याच्यामध्ये हे प्लॅनिंग ती एकटे नाही करू शकत आहे, त्यांचे हजबंड ह्याच्यामध्ये खूप मास्टर माइंड आहे, कारण की त्यांनी सीसीटीव्ही फुटेजचे एक ॲप परचेस करून सीसीटीव्ही फुटेजचे पण त्या टायमिंगचे जे फुटेज आहेत ते एडिट करून हे केले होते त्या टायमिंगला. त्यामुळे आम्हाला 100% म्हणजे विश्वास आहे की ह्याच्यामध्ये मोनिका दिघे यांच्यासोबत शांतनू दिघे हे सुद्धा ह्या कटामध्ये सामील आहेत. आणि तसेच आम्ही ज्या दिवशी FIR द्यायला जात होतो, त्या दिवशी आम्हाला समोरील राहणाऱ्या शारदा उगले, फ्लॅट नंबर 1303 यांचाही फोन वारंवार फोन येत होता की तुम्ही मोनिकाबद्दल FIR आज देऊ नका, तुम्ही 2-3 दिवसांनी FIR द्या. त्याबद्दलही त्या FIR मध्ये आमची दिशाभूल करत होत्या. तर आणि ज्या ज्या टायमिंगला मोनिका दिघे यांना म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये बोलवण्यात येत होतं म्हणजे चौकशीसाठी, त्याच्या आधी त्या शारदा उगलेंपाशी बसून पूर्ण माहिती घेत होत्या. शारदा उगले या महिला पोलीस आहेत, त्यांना माहिती आहे की तपासामध्ये काय काय विचारलं जातं, कसं आहे, त्याबद्दल आधीच त्यांना ते माहिती समजत होत्या. त्यानुसार त्यांनी पूर्ण प्लॅन करून पोलिसांना ही मागणी एवढीच आहे की पोलिसांनी या संपूर्ण तपासामध्ये पूर्ण माहिती घ्यावी. असंही आता आरोपी तर पकडला आहे, आरोपी सोबत सह आरोपी कोण आहेत, आरोपीला मदत कोणी कोणी कशा प्रकारे केली, ह्या सर्व गोष्टींची माहिती त्यांनी घ्यावी आणि आरोपी सोबत अजून इतर आरोपी कोण आहेत ते शोधून त्यांनाही योग्य ती शिक्षा द्यावी, हीच आमची एक मागणी आहे. म्हणजे आमचं कुटुंब पहिल्यापासून म्हणजे सोसायटीमध्ये बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे की बाबा असं हसतं खेळतं कुटुंब होतं. मोनिका दिघे यांनी आम्हाला पूर्णपणे विश्वासात घेतलं, आमच्या केसाने गळा कापतो त्या टाईपमध्ये हे केलं आणि आमच्या कुटुंबाबद्दल सोसायटीमध्ये किंवा इतरत्र सगळीकडे पसरवण्यात आलं, ह्यांचा मुलगा दारू पितो किंवा इतर गोष्टी असं तसं भांडणं करतो, घरी आई वडिलांना मारामारी करतो. जर आमचे आई वडील जर आता बाजूला आहेत, तुम्ही त्यांना हे विचारू, अशा खोट्या बातम्या सोसायटीमध्ये पसरवल्या आणि इतरही सगळ्यांना म्हणजे काय असतील फुटेज एडिट करून काय दाखवले की बाबा ह्यांनी सोनं चोरी केलं असेल हे ते, अशा भरपूर त्याच्याबद्दल आमच्या सोसायटीमध्ये काही काही लोकांचं बोलणं बंद झालं किंवा इतर लोकांनी पण गंभीर आरोप आमच्यावरती लावले की बाबा ह्यांच्याच घरातल्यांनी सोनं चोरलं असेल. पण एक आहे की बाबा न्याय ह्या म्हणजे सत्य परेशान होत आहे लेकिन पराजित नाही होता. ह्याच्यानुसार चोर सापडला आहे, सत्याचा विजय झालेला आहे, याबद्दल आम्हाला खूप समाधान आहे.